दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक अठ्ठावन्न. बांगडीशी खेळ करीत विकार प्रगट. सर्वज्ञांच्या कमरेला एक वस्त्र होते व श्री मुकुटावर एक वस्त्र होते. असे सर्वज्ञ एका घरी भिक्षेला गेले. तेव्हा त्या घरची बाई नुकतीच स्नान करून ओसरीत बसली होती. तिने सर्वज्ञांना बघितले आणि आपल्या हातातील बांगड्यांशी खेळत आपल्या नोकराणीला म्हटली, विचार ग, ह्या देवांना देवी आहे का? यांना देवी विना कसे राहावले जाते? असे सर्वज्ञांना उद्देशून तिने दोन वेळा म्हटले. मग सर्वज्ञ तेथून निघून गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकोणसाठ. वधूवर उभयपक्षी वऱ्हाडीक. सर्वज्ञ एकदा रस्त्याने जात होते. तेव्हा एका गावचे वऱ्हाडी लोक लग्नाचा मुहूर्त वेळ होई पावेतो शेवंतीला बसलेले होते. सर्वज्ञ त्यांच्यात जाऊन बसले. मग गावातील वधूकडील मंडळी समोर आली. सर्वज्ञांना नवरदेवाकडचे मान्य पुरुष समजून आधी त्यांनी सर्वज्ञांना गंधटिळा लावला, पान सुपारी दिली. नंतर सर्वांना गंधटिळे लावले, पान सुपारी दिली. नंतर सर्व वऱ्हाडींना मंडपात घेऊन गेले. त्यांच्याबरोबर सर्वज्ञही गेले. लग्न लागले. जेवणाची तयारी झाली. सर्वांची ताटे करण्यात आली. सर्वज्ञांसाठी चांगले ताट केले. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. गुळणा केला. आधी सर्वज्ञांना पानाचा विडा दिला. नंतर नवरदेव मुख्य करून सर्वांना पानाचे विडे दिले. वर आणि वधू उभय पक्षातील मंडळी सर्वज्ञांना एक दुसऱ्याचे मान्य पुरुष समजत होते. असे चार दिवसपर्यंत आगत स्वागत झाले. चौथ्या दिवशी वर वधूंना एकमेकांकडून वस्त्रे देऊ लागले. वधूकडील मंडळींनी सांगितले, हे कपडे तुमच्या सर्वज्ञांसाठी आहेत. यावर वर पक्षातील मंडळींनी म्हटले, आमचे कोण सर्वज्ञ? आमचे मुख्य तर अमुके तमुके.
तर मग हे सर्वज्ञ कोणाचे? नाही, हे आमचे नाहीत, हे तुमचे. वधूकडील मंडळीही म्हणाली, हे आमचे नाहीत, हे तुमचे. यावर सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तुमचेही नाही आणि यांचेही नाही, आम्ही ज्याचे आहोत त्याचेच आहोत. असे म्हणून सर्वज्ञ निघू लागले. मग त्या सर्वांनी सर्वज्ञांना थांबविले. सर्वज्ञांना त्यांनी कपडे दिले. नंतर सर्वज्ञ आपली वस्त्रे घेऊन निघाले. त्यांची वस्त्रे सर्वज्ञांनी नेली नाहीत. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक साठ. सिद्ध रे सिद्ध उच्चार. एकाच्या घरी वऱ्हाड आले होते. सर्वज्ञ त्या ठिकाणी गेले आणि म्हटले, सिद्ध रे सिद्ध, परंतु सिद्धी देणाऱ्याकडे कोणी पाहतही नाही. यावर वऱ्हाडी म्हणायचे, हे नव्हे, आम्ही बघत आहो. तेव्हा सर्वज्ञ म्हणायचे, तर या असे देखील म्हणत नाही. पुन्हा सर्वज्ञांनी म्हटले, सिद्ध रे सिद्ध, परंतु सिद्धी देणाऱ्याकडे कोणी पाहतही नाही. यावर वऱ्हाडी परत म्हणायचे, हे नव्हे, आम्ही बघत आहो. तेव्हा सर्वज्ञ परत म्हटले, तर या असे का म्हणत नाही? पुन्हा सर्वज्ञांनी म्हटले, सिद्ध रे सिद्ध, परंतु सिद्धी देणाऱ्याकडे कोणी बघतही नाही. तेव्हा वधूचे वडील आत होते, ते बाहेर आले. त्यांनी सर्वज्ञांचा शब्द ऐकला आणि ते सर्वज्ञांना म्हणाले, हे नव्हे जी, मी सर्वज्ञांना बघत आहे. आणि समोर येऊन त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले व सर्वज्ञांना म्हटले, यावे जी. सर्वज्ञांसाठी त्यांनी आसन रचले. सर्वज्ञ आसनावर विराजमान झाले. नंतर सर्वज्ञांना त्यांनी जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकसष्ट. वाघिणीच्या पिलांशी खेळ. एकदा सर्वज्ञ रस्त्याने जात होते, तेव्हा एका वेलीच्या झुडपात वाघिणीचे पिले सर्वज्ञांनी बघितली. सर्वज्ञ त्या ठिकाणी गेले. वाघिणीची दोन पिले होती. त्या दोन्ही पिलांना सर्वज्ञांनी आपल्या दोन्ही बगलेत धरले व त्यांना खेळवत होते. तेवढ्यात वाघीण आली. ती वेली व झुडपांच्या गुंफ्याच्या तोंडाशी आपले अंग टेकून बसली.
सर्वज्ञांनी थोडा वेळ वाघिणीची पिल्ले खेळविली आणि घे बाई तुझी पिले असे म्हणून दोन्ही पिलांना खाली सोडले. मग सर्वज्ञ तेथून निघाले. सर्वज्ञ जोपर्यंत दिसत होते तोपर्यंत ती वाघीण सर्वज्ञांकडे बघतच राहिली. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक बासष्ट. रस्त्यात अधिकाऱ्याने अन्नाचे कण उचलणे. एकदा सर्वज्ञ आपल्या श्रीकरात भिक्षा घेऊन गंगा नदीवर जात होते. तेव्हा त्या रस्त्याने एक अधिकारी आपल्या पाईक परिवारासह येत होता. त्या अधिकाऱ्याच्या एका नोकराने सर्वज्ञांना भाल्याच्या बुडाखालील भागाने बाजूला लोटले. एकाच्या मताने पालखीच्या दांड्याच्या टोकाने बाजूला लोटले. त्यामुळे सर्वज्ञांच्या श्रीकरातील भिक्षा खाली सांडली आणि सर्वज्ञ तेथेच बसून भिक्षेचे कण आणि कण शांतपणे उचलू लागले. तेवढ्यात मागून अधिकारी आला. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि आपल्या नोकरांना म्हणाला, हे काय रे, सर्वज्ञांना असे कोणी रे केले? म्हणून पालखीतून तो अधिकारी स्वतः खाली उतरला. त्याने सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणाला लागला. मग तो अधिकारीही भिक्षेचे कण उचलू लागला. सर्वज्ञ आपल्या एका श्रीकराने कण उचलत व दुसरा श्रीकर पोटाशी धरून त्या श्रीकरात ते अन्नाचे कण टाकत. मुरारी मलबासांच्या मताने त्या अधिकाऱ्याने सर्वज्ञांना आपल्या घरी नेले. त्याने सर्वज्ञांची पूजा करून जेवू घातले. सर्वज्ञांनी विश्रांती घेतली व नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.